च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या बघा, लाडक्या बहिणींना मोठं गिफ्ट तर काय आहे, आजची नवीन अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे या व्हिडिओला थोडा पण तुम्ही अनस्किप करू नका, अतिशय दमदार अपडेट आहे बघा. आणि ताईंनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता काय माहिती समोर आलेली आहे. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात आतापर्यंत एकूण 5 हप्ते जमा झालेले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बघा. तर काय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि मुख्यमंत्री बळीराजा योजना यासारख्या प्रमुख योजनांसाठी लक्षणीय तरतुदीसह महाराष्ट्र विधानसभेने बघा 33 कोटी 788 कोटी रुपयाचा जो तुमचा निधी आहे, ठीक आहे, पुरवणी मागण्यांना मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. शेतकऱ्यांसाठी, बळीराजांसाठी पण मोठी खुशखबर आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेचा प्रचार हा मुद्दा बनली होती बघा. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली आहे. तर सत्ताधाऱ्यांनी देखील तोडीस तोड प्रत्युत्तर दिलेलं आहे. दरम्यान आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना दर महिन्याला 3000 रुपये देऊ अशी त्यांनी घोषणा केलेली होती बघा. तर यामध्ये तुम्ही बघू शकता ताईंनो की लाडकी बहीण योजना तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आता पुढील अजून काही महिने तरी लाडक्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर बघा 2000 रुपये 100 म्हणजे 2100 रुपये तुम्हाला मिळू शकतात अशी माहिती समोर आलेली होती बघा. तर काय आहे सत्य परिस्थिती तुमची, तुम्हाला खरंच पैसे जमा होणार का काय आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. या कार्यक्रमाअंतर्गत बोलताना त्यांनी ही माहिती दिलेली आहे की बघा, दरम्यान अधिवेशन संपल्यानंतर या योजनेचे पैसे आम्ही जमा होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलेलं आहे होतं. त्यामुळे आता लवकरच हे पैसे बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना बघा 2100 रुपये जमा होणार. आता नागपूर येथे हिवाळी अधिवेशन झालेलं बघा. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 33 कोटी 788.40 कोटी रुपयाचा पुरवण्यांसह मागण्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्यामुळे लाडकी बहीण योजना जी आहे ती पुढेही कायम सुरू राहणार आहे. निश्चितच झाले, कारण पुरवणी मागण्यांमध्ये या योजनेसाठी बघा 1400 कोटी रुपयाची तुमची तरतूद झालेली आहे. तर ताईंनो तुम्ही याच्यात बघू शकता की खूप मोठी ही खुशखबर आहे. आणि या तरतुदीमध्ये बघा सरकारमधील मंत्री जे आहेत उदय सामंत, तर यांनी डिसेंबर रोजी बघा 16 डिसेंबर रोजी विधानसभेत सादर केलेल्या मागण्यांना सविस्तर चर्चेनंतर आता कनिष्ठ सभागृहात मंजूर करण्यात आले आहेत. या पूरक मागण्या सुरुवातीच्या अर्थसंकल्पीय तरतुदींव्यतिरिक्त सरकारने विनंती केलेल्या अतिरिक्त निधींसाठी जमा करण्यात आलेल्या आहे बघा. तर याच्यात खूप मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे.
बघा, लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना मोठं गिफ्ट मिळणार आहे, मोठी त्यांना खुशखबर म्हणजे मकर संक्रांतीच्या अगोदरच तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. ही मोठी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण बघा 5-5 हप्ते तुम्हाला जमा झालेले होते मागच्या याच्यामध्ये, परंतु आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तुम्हाला पैसे जमा करणार आहेत 2100 रुपयाप्रमाणे. आणि त्यासाठी बघा त्यांनी 1400 कोटी रुपयाची जी तरतूद आहे लाडकी बहीण योजनेसाठी 1400 रुपये कोटी रुपये तुम्हाला मंजूर केले गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आम्हाला पैसे येणार नाहीत, पैसे सर्वांना येणार आहेत, परंतु काही अधिवेशनं असतात, काही अडीअडचणी असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारे काही करता आले नाही. परंतु आता त्यांनी हळूहळू मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला ही प्रोसेस आता चालू होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी डिसेंबरचा हप्तासुद्धा तुम्हाला 6वा हप्ता जमा होणार आहे. तर सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, त्यामुळे आता तुम्ही कोणत्याही प्रकारे चिंता किंवा काळजी करू नका. 100% तुम्हाला आम्ही खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत. तर लाडकी बहिणीसाठी बघा आतापर्यंत तुम्हाला बघू शकता की तुम्हाला अगोदर 1500 मिळायचे, ठीक आहे, 1500 मिळायचे, त्यात 600 वाढ केल्यानंतर 2100 रुपये आता तुम्हाला डायरेक्ट खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे ही मोठी बातमी तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर काही वाटलं असेल की आम्हाला हे अडीअडचणी आहेत तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा. तर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे तुम्हाला 100% पैसे जमा होणार आहेत. कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता किंवा काळजी करू नका की आम्हाला पैसे जमा होणार नाही. तर ही आताची मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, लेटेस्ट अपडेट आहे बघा ताईंनो. तर ताईंनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.